कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण दिघंची हेरवाड महामार्गावरती असणाऱ्या टाकळी येथे आलो आहोत. महालक्ष्मी भाकरी सेंटर या नावाने येथे एक लघु उद्योजिका शिल्पा शीतल पाटील या कडक भाकरीचा उद्योग करत आहेत आणि त्या सध्या त्यांच्या बोर्डावरती आपण पाहिलं तर आपल्याला दिसतं की सर्वोत्तम चव हीच आमची ओळख या ब्रीदवाक्याखाली ते सध्या व्यवसाय करत आहेत. आणि त्यांच्याकडे ज्वारी, बाजरी, मक्का, नाचणीची कडक भाकरी, शेंगदाणे, कोरटी, खरडा, जवस, चटणी, मेथकूट असे बरेच प्रकार आहेत. आपण आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या व्यवसायाबद्दल इत्यंभूत माहिती. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना, श्रोत्यांना ऐकायला आवडेल की हा महालक्ष्मी भाकरी सेंटर आपण सुरू केला आहे, यामागचा उद्देश काय?
म्हणजे मी करते, माझ्या हाताखाली आणि चार महिलांना काम मिळावं आणि घरी बसून संसारासाठी हातभार लागावं, मुलांच्या शिक्षणासाठी.
बरं, बरोबर,
मग घरी इकडं तिकडं बसून टाईम वेस्ट करण्यापेक्षा आपण आपल्या कामात गुंतून राहिलेलं बरं, ह्यासाठी मी हे केलं.
ओके. हां, यासाठी आपण तुम्ही या व्यवसायात आलात. पाटील मॅडम, तुमचा खूप चांगला विचार आहे की घरी बसून मोकळं राहण्यापेक्षा काहीतरी आपण व्यवसाय केलेला कधीही चांगला. मॅडम, आम्हाला सांगा की आपलं शिक्षण किती झालं आहे आणि आपण नोकरीच्या मागं न लागता आपण व्यवसायात आलात, यामागं आपल्यास घरामध्ये काय पार्श्वभूमी होती का?
शिक्षण माझं 12वी झाले, पण घरी म्हणजे असं हे भाकरीचे व्यवसाय करायचं हा म्हणजे प्लॅन आधीपासून नव्हताच.
बरं
मी महिला बचत गट म्हणून मी CRP म्हणून पण काम करते गावात.
बरं,
मग बरेच महिला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
बरोबर,
मग त्या महिलां म्हणजे आता मी बाहेर पण मिटिंगला वगैरे जाते, त्यावेळी पण म्हणजे बरेच जणांचा आता मला कॉन्टॅक्ट्स वगैरे झाल्यात. त्या म्हणजे माध्यमातून मी हे व्यवसाय करायचं पण निवडले. आणि आता कसं म्हणजे जास्त करून हे बाजरीचं भाकरी सगळीकडं म्हणजे सगळ्या गोष्टीला हे महत्त्वाचं आहे.
हां, महत्त्वाचं
आणि हे ह्याचं कसं म्हणजे लाईफ 6 महिने राहते, त्यामुळे हे वेस्टेज होत नाही.
6 महिने, बरोबर.
आणि सगळ्या प्रत्येक गारवासाठी म्हणा, लग्नाच्या कार्यक्रमासाठी म्हणा, पार्टीसाठी, कोणत्याही कार्यक्रमासाठी भाकरी हे गरजेचं आहे.
कोणत्याही कार्यक्रमासाठी भाकरी गरजेची आहे. बरोबर,
त्यासाठी मी म्हणजे हे व्यवसाय निवडले आणि आपल्या ह्या साईडला म्हणजे कोणच करत नाही आहे, त्यामुळं मी हे व्यवसाय निवडले.
कोणच करत नाही.
आणि मला घरातलं पण सपोर्ट चांगला आहे एकच मुलगा आहे मला, मुलग्याचं शिक्षणासाठी पण होते आणि बाकीचं आमचं शेती वगैरे काही नाही आहे.
हां, बरं, ओके.
मी असं निवडले भाकरी.
मॅडम, आपला उद्देश खूप चांगला आहे. आपण मला सांगा की हा व्यवसाय कधी सुरू केला आहे?
2021ला, जून 2021ला मी सुरू केले.
21.
तिथून मी छोटं मशीन घेतले आधी. त्या छोट्या मशीनवरती मी पापड करत होते, घरगुती पापड, उडदाचे पापड करत होते.
बरोबर.
तिथूनच ते भाकरी पण चालू केले. मग आता मी नवीन मशीन, मोठी मशीन घेतले, ऑटोमॅटिक सगळं, त्यामध्ये भाजून वगैरे येते ते असं घेतले.
मॅडम, सुरुवातीला ज्यावेळेला आपण 2021ला व्यवसाय सुरू केला त्यानंतर मग कोरोनाचा पण काळ होता, या त्यावेळेचा प्रसंग कसा होता, म्हणजे सुरुवातीचा स्ट्रगल कसा होता?
हो. सुरुवातीला म्हणजे मी गावातच म्हणजे पब्लिसिटी करून मी म्हणजे त्यावेळी कसं जास्त हॉटेल्स वगैरे बंद होते, हॉटेल्स धाबा वगैरे बंद होते.
बंद होता.
त्यामुळं गावातले म्हणजे मुलांची पार्टी वगैरे असणार ना, ते माझ्याकडेच ऑर्डर द्यायला लागले त्यांनी.
बरोबर.
म्हणजे मऊ भाकरी, कडक भाकरी ह्याचं सगळं मी घरगुती पार्टीसाठी ऑर्डर देत देत म्हणजे जास्त म्हणजे पब्लिसिटी झाली आणि आता सध्या छान म्हणजे चालू आहे माझं काम.
ओके. म्हणजे आपणास कोरोनाचा काळ हा आपण कोरोनाचा चांगला उपयोग करून घेतला आणि आपला व्यवसाय आपण सेट केला. मॅडम, आम्हाला सांगा की आता आपल्याकडे तुमच्या बोर्डावरती बघितलं तर बरेच प्रॉडक्ट आपण लिहिलेले आहेत. सध्या आपल्या या व्यवसायातून कोणकोणते प्रॉडक्ट दिले जातात आपल्या या उद्योगातून?
आता सध्या बाजरीचं कडक भाकरी आहेत, ज्वारीचं कडक भाकरी, नाचणी, मक्का, परत जवस चटणी, कोरटी चटणी, मेथकूट, शेंगदाणे चटणी. शेंगदाणे चटणी पण घरगुती आपण उकळमध्ये केलेलं असते चटणी.
बरोबर.
आणि बाकीचं लोणचे सगळ्या प्रकारचे आहेत, आंब्या, लिंबू, मिरची लोणचं वगैरे सगळ्या प्रकारचं लोणचं पण देतो.
बरोबर.
आणि गारव्याचं वगैरे सेट पण करून देते मी.
आपल्याकडे एवढे प्रॉडक्ट आहेत, याला अगोदर ऑर्डर द्यावी लागते का आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये सर्व उपलब्ध असतात?
कडक भाकरी म्हटलं तर स्टॉक असते, कडक भाकरी, चटण्या, लोणचं वगैरे स्टॉक असते. पण मऊ नॉर्मल भाकरी वगैरे करायचं असेल तर आधी ऑर्डर द्यायला लागते.
आधी अगोदर ऑर्डर द्यावी लागते.
हो हो, आधी ऑर्डर द्यायला लागते.
बरोबर. आता सुरुवातीच्या काळात मशीन आपल्याकडे नव्हतं, छोटं मशीन होतं.
हो,
आता मोठं मशीन आणलं आणि व्याप वाढलं आहे.
व्याप वाढले.
याचं कसं आपण कशा पद्धतीनं आपण सांगाल?
आत्ता व्यवसाय जास्त आहे, पण आता आणि महिलांना पण जास्त. आता आधी एक तेन घेत होते, आता दोन महिला घेते. आणि आता किती पण ऑर्डर आला तर मी देऊ शकते.
बरोबर.
म्हणजे 500च्या पुढं 1000, 1500, 2000 किती पण येऊ दे ऑर्डर, आम्ही देऊ शकतो.
आता महालक्ष्मी भाकरी सेंटर आता आपल्या बऱ्यापैकी नावारूपाला आलं आहे. हे करत असताना यामध्ये सहकार्य कुणाकुणाचं असतं, म्हणजे घरच्यांचं असतं का मजूर किती घेताय, कशा पद्धतीने सहकार्य होतं या व्यवसायामध्ये?
घरी म्हटलं तर मी आणि माझी सासू आम्ही म्हणजे करत असतो आणि 2-3 महिला पण घेते मी.
बरं.
परत मुलगा असतोय, मुलगा पण ऑर्डर वगैरे असली तर तो पण मुलगा देऊन येतोय आणि येऊन पण घेऊन जातात ना जास्त करून.
बरोबर. बरोबर बरोबर. आपण म्हणालात की बचत गटाचा माध्यमातून आपण हे केलेलं आहे. बचत गटाचा फायदा आपणास कशा पद्धतीने झाला?
त्यामुळं जास्त महिलांच्या संपर्कात आलो. परत स्टॉल्स वगैरे लागतात ना, फ्रीमध्ये स्टॉल्स लागतात, तिथं पण ॲडव्हर्टाईज होते.
बरोबर. बरोबर.
आता sangli कृषी हे आपलं कृषी ह्याच्यामध्ये प्रदर्शनामध्ये मला फ्रीमध्ये स्टॉल मिळतो आहे.
प्रदर्शनामध्ये. बरोबर. म्हणजे बचत गटाचा फायदा होतो.
आणि हां, पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळीकडं म्हणजे स्टॉल फ्रीमध्ये असतात.
हं.
पुण्याला सरसला गेले होते मी, तिकडं पण म्हणजे पब्लिसिटी छान प्रकारे झाले.
हं. हं. आता सध्या मॅडम आपल्या या आपल्यापासून भाकरी असू दे, लोणची असू दे, चटणी असू दे, कोणकोणत्या भागातून, कोणत्या कोणत्या गावातून लोक नेत आहेत?
आत्ता कसं रोड असल्यामुळं की नाही इकडं सगळं मल्लेवाडी, एरंडोली पूर्ण सलगरपर्यंत असते. परत इकडं म्हटलं तर इकडं मालगाव, सुभाषनगर इकडचं म्हणजे येता जाता लोकं कुठून येतात काय समजत नाही.
बरोबर. येता जाता लोक नेतात. बरं.
कोण sangli मिरजेतून पण येतात, sangli इकडं कोल्हापूरच्या आता हे.
बरोबर.
आणि
पण सर्वात जास्त मागणी बाजरीच्या भाकरीला आहे का ज्वारीच्या भाकरीला आहे? कोणत्या आपल्या वस्तूला जास्त, सगळ्यात जास्त मागणी आहे?
बाजरीचं आहे, ज्वारीचं पण आहेत बऱ्यापैकी, आणि लोणची पण आहेत, सगळ्या प्रकारची लोणची पण जास्त आता.
हं. हं. ओके. आपण हॉटेलला वगैरे काय भाकरी पुरवता का? म्हणजे हॉटेलच्या मालकांनी कधी आपणास कॉन्टॅक्ट केला आहे का, आम्हाला भाकरी द्या वगैरे, असं कधी झालं आहे का?
हो, हॉटेलला देतो, धाब्यांना देतो, जयसिंगपूरला वगैरे धाबा, हॉटेल सगळीकडे देतो.
हं. बरं. आता सध्या पावसाळे दिवस आहेत आणि भाकरीला जास्त मागणी असते उन्हाळ्यापेक्षा. मग सध्या सीझन असा म्हटला तर आपला सीझन कधी असतो? म्हणजे वर्षातून जास्त मागणी भाकरीला कधी असते?
थंडीमध्ये जास्त असते, थंडी आणि पावसाळा. उन्हाळ्यात थोडं कमी असते, ते कमी असते तेव्हा मग पापड, उडदाचे पापड वगैरे करतो आणि असं जेवणाचे वगैरे ऑर्डर द्यायचं, गारव्याचं वगैरे वगैरे ऑर्डर द्यायचं, असं चालूच असते.
हं. बरोबर. आता हे लोणचे आपण ठेवलेले आहेत, हे जे लोणचे आहेत ते अगोदर ऑर्डर घेऊन मग आपण लोणचे त्यांना देऊ शकता का?
नाही नाही, लोणचे भरपूर स्टॉक करून ठेवले आम्ही.
हं.
कसं येईल तसं त्यांना किलो, 2 किलो, 100 ग्रॅमपासून आम्ही देतो त्यांना.
हं. बरं. आणि भाकरी किती म्हणजे कशा, त्याचं काय वजन कसं असतं, म्हणजे का नगावर असतं का वजनावर असतं?
नगावर असतं ते.
काय रेट आहे आपला इथला?
बाजरीची भाकरी 5 रुपयाला एक आहे, ज्वारीची कडक 7 रुपये, 8 रुपये आणि नॉर्मल मऊ म्हटलं तर 10 रुपयाला एक आहे आणि नाचणीची पण 10 रुपयाला आहे, मक्का 6 रुपये असं आहे.
बरोबर. बरोबर. हं. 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 अशा पद्धतीने आहे. आपण खूप छान आपला उद्देश आहे आणि महिलांनी घरात बसून नुसता मोकळं बसण्यापेक्षा काहीतरी व्यवसाय करावा हा आपला उद्देश आहे. आता आपण एक आत्मनिर्भर झाला आहात. ज्या अजून महिला म्हणजे कोणताही व्यवसाय करत नाहीत आणि त्यांच्याकडे वेळ आहे, अशा महिलांना आपण काय संदेश द्याल?
हां, सर्वांना म्हणजे मला असं वाटतं की सगळीजण आपापल्या पायावरती सक्षम होऊन उभा राहावं, रिकामा वेळ वाया घालवू नये.
बरोबर. ओके. हां.
ही संधी परत पुन्हा पुन्हा येत नाही, आयुष्य एकदाच असतंय.
एकदाच आहे. बरोबर.
तर शेतकरी बंधूंनो, या होत्या टाकळीमधील शिल्पा शीतल पाटील, ज्यांनी महालक्ष्मी भाकरी सेंटरच्या माध्यमातून आपला स्वतः व्यवसाय उभा केला आणि त्या स्वतः आत्मनिर्भर झालेल्या आहेत. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 7972692130, 9763373083. आपणास जर भाकरी, ज्वारीची भाकरी, मका, नाचणीची कडक भाकरी असं किंवा लोणचे असतील, चांगले प्रॉडक्ट आहे त्यांच्याकडे, किंवा गारव्यासाठी जर आपणास ऑर्डर द्यायची असेल तर आपण या मोबाईल नंबरवरती त्यांना कॉल करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.